पण मी जबाबदारीला सांगतो की कुठेही निर्णय नातेवाईकांना द्यायचा हा एकनाथ साहेबांनी घेतलेला नाही हे स्पष्ट साहेबांशी माहिती कर्तव्य झालेली आहे व्यतिरिक्त ग्वागर विधानसभा विपुल कदमचं नाव समोर येत आहे त्याच्यावरती रामदासबाई कदमाने टीका केले घरचा आहेर दिलेला आहे विपुल कदम त्या ठिकाणी उभे राहतात स्पष्टपणानं सांगतो की गुहागर मतदारसंघामध्ये माझी सविस्तर माननीय मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा झालेली आहे अगोदर तिथं शिवसैनिकच निवडणूक लढवे बाकी कोणीही निवडणूक लढवणार नाही नातेवाईकांच्या निवडणूक लढवण्याचा प्रश्न जो तयार केलेला आहे किंवा तयार झालेला आहे त्याच्याशी शिवसेना पक्ष म्हणून आम्ही सहमत नाही आहोत परंतु एकच विनंती भाईनं देखील आहे की भाई हे शिवसेनेचे नेते आहेत भाईंचा गैरसमज झाल्यानंतर ते डायरेक्ट शिंदेसाहेबांशी बोलू शकतात त्याच्यामुळं तिकीट जाहीर झालं असतं आणि मग काही निर्माण झालं असतं तर ठीक आहे आग। अजून तिकिटाची चर्चा पण नाही गुहागर कोणाला सोडायचं आहे कोणाला घ्यायचं आहे याच्यावर देखील चर्चा नाही विपुल कदमाने बॅनर लावले आणि त्यांनी इच्छा व्यक्त केली याचा अर्थ ए बी पाहून त्यांना मिळाला असं होत नाही पण मी जबाबदारीनं सांगतो की कुठेही निर्णय नातेवाईकांना द्यायचा हा एकनाथ साहेबांनी घेतलेला नाही हे स्पष्ट साहेबांची माहिती चर्चा झालेली आहे खासदार श्रीकांत साहेबांची देखील चर्चा झालेली आहे फक्त माझं मत असंच आहे की शिवसैनिकालाच त्या ठिकाणी तिकीट मिळेल परंतु देखील या सगळ्या गोष्टींची चर्चा शिंदेसाहेबांवर करायला पाहिजे होती आणि तो गैरसमज दूर करायला पाहिजे होता रत्नागिरी रत्नागिरीमध्ये तुमच्या मतदारसंघात बाळासाहेब माने आहेत होत्या तुमच्या राजकीय वाचवून कोणाचा माझ्या आमदार आणि तुमच्या माझा नाही त्यांचा असं करायचं आहे माझ्या मतदारसंघामध्ये इच्छुक राहू शकतो मध्ये राहू शकतो ही लोकशाही आहे लोकशाहीचं तर मी कसं सांगू शकतो की पुढे उभं राहायचं नाही तुम्ही उद्या इच्छुक झाले तर तुमचा पण सन्मान करू कारण इकडे